ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री जोतिबा देवाच्या नवरात्र उत्सवास धार्मिक उत्साहात प्रारंभ. दख्खनचा राजा श्री जोतिबा देवाच्या नवरात्र उत्सवास मोठ्या धार्मिक उत्साहात आज प्रारंभ झाला. पहिल्या माळेला ज्योतिबा देवाची नागवल्ली पानातील महापूजा बांधून उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवक, पुजारी यांच्या लव्याजम्यासह निघालेल्या धुपारती सोहळ्याने घट बसवण्याचा विधी संपन्न झाला. पहिल्याच दिवशी तेल अर्पण करण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर आज श्री ज्योतिबा देवाच्या मंदिरात पहाटे तीन वाजता महाघंटेचा नाद करून दरवाजे उघडण्यात आले. पहाटे चार ते पाच ज्योतिबा मूर्तीची पाद्यपूजा, मुखमार्जन, काकड आरती झाली. नंतर पहाटे पाच ते सहा पंचामृत महाभिषेक विधी संपन्न झाला. सकाळी सहा वाजता घटस्थापनेनिमित्त नागवल्ली म्हणजेच खाऊच्या पानातील अलंकारी बैठी महापूजा बांधण्यात आली होती. ही पूजा अंकुश दादरणे, प्रकाश सांगळे, प्रल्हाद झुगर यांनी बांधली. पूजेसाठी खाऊची पाने चिकोडी तालुक्यातील खडकलाटचे भाविक आणि प्रयाग चिखलीचे मांगलेकर या भाविकांनी दिली. तर जरबेरा फुलांची सजावट वाळवा तालुक्यातील आष्टेचे चव्हाण बंधू यांनी केली होती. सकाळी नऊ वाजता ज्योतिबा मंदिरात श्रींचे मुख्य पुजारी विशाल ठाकरे यांच्या हस्ते घट बसवण्याचा विधी संपन्न झाल्यानंतर इतर देवदेवतांच्या मंदिरातील घट बसवण्यासाठी उंट, घोडे, देवसेवक, वाजंत्रींच्या लवाजम्यासह धूपारती सोहळा मार्गस्थ झाला. यावेळी देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे प्रभारी अजित झुगर, मानाचे दहा गावकर, पोलीस पाटील बाळासाहेब कदम पाटील, नवरात्र उपासक, ग्रामस्थ, पुजारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्री यमाई, तुकाई, भावकाई मंदिरात घट बसवण्यात आले. महिला वर्गाने पायावर पाणी घालून धुपारतीचे औक्षण केलं. जागोजागी सुगंधी दुधाचे वाटप करण्यात आलं. कर्पुरेश्वर तीर्थकुंडात गंगा पूजनाचा विधी झाल्यानंतर दुपारी एक वाजता धुपारती ज्योतिबा मंदिरात आल्यावर तोफेची सलामी देऊन अंगारा वाटप करण्यात आला. तेल अर्पण करण्यासाठी भाविकांची पहिल्याच माळेला मंदिरात गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.